डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पहिलीपासून हिंदी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 18 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार आता महाराष्ट्रामध्ये जी पूर्वी पाचवीपासून हिंदी सक्तीची होती ती आता 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये पहिलीपासून सक्तीची करण्यात आलेली आहे. यावरती बऱ्याच साधक बाधक प्रतिक्रिया आल्या. या संदर्भानं लिहिलेली आणि यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पहिलीपासून हिंदी. कुणी म्हणतो गोष्ट युक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट युक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट भक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट युक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट भक्तीची आहे. एवढे मात्र नक्की झाले पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे. एवढे मात्र नक्की झाले पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे, पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणी म्हणतो गोष्ट युक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट युक्तीची आहे, कुणी म्हणतो गोष्ट भक्तीची आहे. एवढे मात्र आता नक्की झाले पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे. एवढे मात्र आता नक्की झाले पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे, पहिलीपासून हिंदी सक्तीची आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. त्रिभाषा सक्तीच्या धोरणाचे, त्रिभाषा सक्तीच्या धोरणाचे पुरावे मात्र अवती भोवती आहेत. त्रिभाषा सक्तीच्या धोरणाचे पुरावे मात्र अवती भोवती आहे. ज्या भाषा भगिनी वाटायच्या वाटू लागल्या त्या आता सवती सवती आहे. ज्या भाषा भगिनी वाटायच्या त्या आता वाटू लागल्या सवती सवती आहे. त्या आता वाटू लागल्या सवती सवती आहेत.
ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्या पुराव्यांच्या आधारे लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. त्रिभाषा सक्तीच्या धोरणाचे, त्रिभाषा सक्तीच्या धोरणाचे पुरावे मात्र अवती भोवती आहेत. ज्या भाषा भगिनी वाटायच्या वाटू लागल्या त्या सवती सवती आहेत. ज्या भाषा भगिनी वाटायच्या वाटू लागल्या त्या सवती सवती आहेत, वाटू लागल्या त्या सवती सवती आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि पुढचं कडवं. CBSE पॅटर्नचा जयघोष करीत नव्यानं लागू होणारा हा केंद्राचा पॅटर्न. CBSE पॅटर्नचा जयघोष करीत जरी हा निर्णय घेतलेला आहे, CBSE पॅटर्नचा जयघोष करीत जरी हा निर्णय घेतलेला आहे, हिंदी टीव्ही चॅनलच्या सौजन्याने हिंदीने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. हिंदी टीव्ही चॅनलच्या सौजन्याने हिंदीने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. हिंदीने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. आजकाल लहान लहान लेकरं सुद्धा हिंदी बोलतात, त्यांचे मराठी उच्चार सुद्धा वात्रटिकेला कधी कधी हिंदाळलेले वाटतात. अशा पार्श्वभूमीवरती आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीची होते आहे हे सांगणारं हे शेवटचं तिसरं कडवं पुन्हा एकदा. CBSE पॅटर्नचा जयघोष करीत, CBSE पॅटर्नचा जयघोष करीत जरी हा निर्णय घेतलेला आहे, CBSE पॅटर्नचा जयघोष करीत जरी हा निर्णय घेतलेला आहे, हिंदी टीव्ही चॅनलच्या सौजन्याने हिंदीने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. हिंदी टीव्ही चॅनलच्या सौजन्याने हिंदीने मात्र सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. हिंदीने मात्र सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पहिलीपासून हिंदी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.